अचूक, विश्वसनीय, सडेतोड, निष्पक्ष.
राहुरी, patrdi, शेवगाव व नेवासा या भागासाठी फायदेशीर ठरणारा निधी पालकमंत्र्यांनी दुसरीकडे वळवला, तो कसा ते खासदार निलेश लंके यांनी काय म्हटले ते पहा.
आपण एकोणीस सहाला आपण निवडून आल्यानंतर आपण चार तारखेला निवडून आल्यानंतर आपण देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र दिले. किती? एकोणीस सहा दोन हजार चोवीसला मुळा प्रकल्प व मुळा उजवा कालव्यावरील बांधकामाची दुरुस्ती होण्याबाबत. त्या बाबतीत नाबार्डने आपल्याला किती पैसे दिलेत? नाबार्डने एक दीडशे कोटी रुपये पण दिलेले त्याच्यात. काल मी परत दीपक कपूर साहेबांना सांगितलं की ते पैसे लवकरात लवकर ते पैसे सिंचन सुधारणा कार्यक्रमांतर्गत त्वरित होण्याबाबत हे काल पत्र दिले. काल सुद्धा आपण जे पत्र दिले एकोणीस सहाला त्याला मंजुरी पण दिली त्यांनी. आता त्या मुळा प्रकल्प याचा मुळा प्रकल्पांतर्गत मुळा उजवा कालवाची कामे महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमांतर्गत त्वरित होण्याबाबत याचा फायदा राहुरी, patrdi आणि शेवगाव आणि नेवासा या मुळा
दीडशे कोटी रुपये कुठं
संपदाचा विषय तो. जलसंपदा.
जलसंपदा रस्त्यांचा नाही.
नाही, हे जे दीडशे कोटी कुठं वर्ग करायचे त्यांनी?
दारणा प्रकल्प.
दारणा.
हे मुळाला मंजूर झाले हो.
नाशिक.
आपण मुळाला मंजूर केले. आपलं म्हणणं आहे आता मंजूर झाले त्याचं टेंडर करा. काय आपलं म्हणणं आहे टेंडर करा. पण त्यांनी मिटिंग घेऊन सांगितले ते दुसऱ्या प्रोजेक्टला ते पैसे वर्ग करा. दारणा
दारणा प्रकल्प.
मंजूर करून आणलंय बरं का. याला दीडशे कोटी रुपयाची तरतूद करून आणली, दीडशे कोटी रुपयाची. याचा फायदा कोणाला होणार आहे? राहुरी, नेवासा, patrdi आणि शेवगाव. पालकमंत्री महोदयांनी त्या डिपार्टमेंटला मिटिंग घेऊन सांगितली की हे पैसे दुसरीकडे वर्ग करा, दुसरीकडे पैसे वर्ग करा म्हणून त्यांनी मिटिंग कॉल केली. आणि मी काल परत त्या कपूर साहेबांना भेटून सांगितलं की हे पैसे आम्हाला रिलीज करा. त्याचं टेंडर झाले, मग टेंडर झाल्यानंतर त्याचे पैसे कृष्णा खोऱ्याला सुद्धा एकशे ब्याण्णव कोटी रुपये आपण मंजूर करून घेतले, दोनशे एकशे ब्याण्णव.
अचूक, विश्वसनीय, सडेतोड, निष्पक्ष.